मित्रांनो, माकडं असतात ती पाळीव प्राण्याप्रमाणे असतात. कधी कधी ही माकडं जास्त करून आपण जेव्हा एका रिसॉर्टला किंवा मंदिराच्या ठिकाणी जातो किंवा कुठेतरी टेकडीच्या आसपास जातो तेव्हा आपल्याला ही माकडं पाहायला भेटतात. आपल्या हातामध्ये असणारी प्रत्येक वस्तू ती पळवून खेचून घेऊन जातात किंवा खायचे पदार्थ असतील तर ते सुद्धा आपल्या मागे लागून घेऊन जातात. आणि हे पदार्थ जेव्हा घेऊन जातात तेव्हा ज्याच्या हातातून घेऊन जातात त्याची रिॲक्शन खरोखरच बघण्यासारखी असते, कारण हे माकडं अशी एवढी हुशार असतात की ती वस्तू परत द्यायला तयार नसतात. तर अशीच एक घटना घडली, जवळजवळ दीड लाखाचा फोन हे माकड घेऊन गेलं आणि त्यानंतर या व्यक्तीने तो फोन परत मिळवण्यासाठी जी रिॲक्शन केली, जी पद्धत अवलंबली ती खरोखरच एक अविस्मरणीय आहे आणि तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या माणसाचा फोन हिसकावून घेतल्यानंतर तो माणूस बेचैन झाला, परंतु क्षणाचा पण विलंब न होता आपल्या डोक्याची शक्कल वापरून त्याने आपला फोन मिळवण्यासाठी प्रयत्न केला. माकडं माणसाची हुबेहूब नक्कल करतात हे आपण अनेक वेळा पाहिलं असेल, परंतु माकडं माणसापेक्षा जास्त हुशार असतात असं सुद्धा आपण कधी कधी कथेमधून ऐकलं असेल. एक व्यक्ती फिरायला गेला होता आणि तो फिरायला गेला असताना अचानकपणे त्याच्या हातातील दीड लाखाचा फोन या माकडाने हिसकावून पळून गेला आणि हा माकड जाऊन उंचावरती बसला. तर हा फोन हिसकावून घेतल्यानंतर तो माकड उंचावर जाऊन बसला आणि उंचावर जाऊन जेव्हा बसला तेव्हा त्या व्यक्तीने एक शक्कल लढवली. आपल्या हातामध्ये असणारी खायची वस्तू होती ती वरती टाकली, म्हणजे एक बॉक्स दिसतो, तो बॉक्स त्याने वरती टाकला. माकड क्षणाचा पण विलंब लावता माकडाने त्या बॉक्सचा झेल घेतला, म्हणजे कॅच पकडली. कॅच पकडल्यानंतर त्या माकडाने हातात असणारा आयफोन लगेच खाली फेकून दिला. त्या व्यक्तीने तो फोन पकडला, त्यानंतर माकड खाण्यामध्ये दंग झाला. अखेर त्या व्यक्तीला आपला फोन मिळाला. तर मित्रांनो, जर त्या व्यक्तीने या माकडाला जर हटकायचा प्रयत्न केला असेल किंवा मारण्याचा प्रयत्न केला असता तर भविष्यात ते माकड पुढे कुठेतरी लांब गेलं असतं आणि त्याचा मोबाईल घेऊन गेलं असतं, त्याला परत तो भेटला नसता. परंतु या व्यक्तीने शक्कल लढवली, त्याला खायचा पदार्थ दिला आणि पदार्थ दिल्यानंतर लगेच त्या माकडाने सुद्धा तो पदार्थ झेलला आणि तो मोबाईलसुद्धा लगेच खाली फेकून दिला. सर्व युजरनी यावरती कमेंट करताना म्हटलं, या माकडाला ही सवय झालेली असावी, एखादी वस्तू घ्यायची त्याच्या बदल्यात खायची वस्तू घ्यायची, त्यानंतर तर ज्याची वस्तू जी आपण घेतली ती परत फेकून द्यायची, अशी याला सवय असावी, यासाठी या माकडाने असा कारनामा केला असावा. तर मित्रांनो, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ही गोष्ट इथे लागू होते. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.